ओ कपडे वाढले का नाही वाढले हो माय? सकाळी सुद्धा तर धुतले हो बाप्पा. आता काऊन तर ओलसर ओलसरच आहे आज, हे दमट दमट वातावरण आहे ना, म्हणून होय असे आहे. कुठे कुठं गेलं आणि कुठं नाही तर काय माहित का. आ एवढ्या उन्हात तानात घरी बसायचं तर नाही, इकडं तिकडं हिंडन हिंडाले, मग बिमार पडलं म्हणजे मग हे करण डुकऱ्या वानाचं. आई काय करून राहिली हो तू? झाले का हो तुझे कपडे? कपडे तर सकाळीच धुतले हो माय मी. आ आणि तू काऊन लढून राहिली हो नाक फुगून? आ काय झालं एवढं लढाले? काय झालं? आ एवढी काऊन लढून राहिली? आता काय झालं बापा नवीन? काय केलं तू ना? आणि पोरगी गिरगी कुठं आहे हो तुझी वाली वा? हो वा? पोरगी गिरगी कुठं आहे वा? पोरगी नाही दिसून राहिली, एकटीच आली. आहे आई जवळ खेळून राहिली स्माइली, त्याच्या जवळ आहे. तू काऊन रडून राहिली तर? काय झालं आता? मारलं गिरलं का जवळ? मारलं गिरलं का अजून? आता अजून हात गीत उचलणं चालू केलं काय? नाही, मारलं गिरलं नाही त्यानं मले. मले म्हणते तू ना दहा हजार रुपये माय घेतले म्हणते, चोरले म्हणते मले दहा हजार रुपये. मी कायले घेऊ एवढे मोठे पैसे? दहा हजार रुपये? कुठचे दहा हजार रुपये हो बाई? त्यानं दिले होते माझ्याजवळ काल गाणी सकाळी, त्यानं दिले होते माझ्याजवळ दहा हजार रुपये. म्हणे त्याजवळ ठेव म्हणे, मला लागले तर द्याजो म्हणे. आणि लगेच संध्याकाळी सात साडेसात वाजता ना घेऊन गेले ते माझ्याजवळून. आणि आज सकाळी म्हणते माय पैसे दे म्हणते दहा हजार रुपये. मी ना म्हटलं मी ना नाही घेतले, तुमचे वाले वापस दिले होते तुम्हाला, तर ते विश्वासच नाही करून राहिले मायावर, तू खोटीच बोलतो म्हणते. अमाय बाई, जवाई गिवाई काय दिवसा ढवळा लावते गिवते का? काय माहित का. आणि मी ना तसंच म्हटलं तुम्ही पिऊन असन म्हटलं रात्री, म्हणून तुमच्या लक्षात नसन म्हटलं. पैसे घ्यायचे रात्रीच तर घेऊन गेले म्हटलं तुम्ही, तर मला म्हणते एकाच कटपटीत देईन म्हणते, तुझ्या खोटाही बोलतो म्हणते, निसती म्हणते, माय पैसे तुनच घेतले असन म्हणते. मी काय करू एवढ्या मोठ्या पैशाचं, तू सांग बरं आई, काय करणार आहे मी तेवढ्या मोठ्या पैशाचं? मी घेऊन राहिले त्याचे वाले पैसे. मी काय अशी आहो का पैसे चोरीन का मी करत? त्याचे वाले त्याने वापस घेतले होते पैसे. दिवसात दिवस लय सांगत आल्यावानी करून राहिला हा जावई इथं. आ? अंगात आल्यावानी करायला घरच्या बाईले चोरी लावते, घरच्या बाई चोरी लावाले. चाल बरं. तो कसं राहते तर त्या जावईले एकदमच शिकवते का? आम्ही काय गरीब आहोत काय म्हणा पोरीले काय अं, हे करतो काय, पैसे आणायला लावतो का? म्हणत असून त्या मायले की दिले म्हणून असं म्हणे का? नाही नाही, तसं नाही म्हणत होता, तसं नाही म्हणे देवाले मला, तसे नाही म्हणे. म्हणे म्हणे तूनच घेतले म्हणे मायवाले पैसे म्हणे, तू खोटी बोलतो म्हणे, तू वापस दिलेच नाही म्हणे. आणि काल रात्री खरंच बाईची चप्पेत मी त्याला देऊन दिले त्यानं मागितल्या बरोबर. मग चल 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 बरं, चल चल, कसं राहते त्या जवळायचं मी काढतो, चल बरं.
आता काय झालं इले? आता काय आली टेमलं घरी? आता काय झालं? इथं दोन दिवस गेलं का गणानं चालूच होतं हिचं नाटक. हा या रोशनीचं नाटक आले. आता काय झालं ना काय नाही? हा काय झालं हो आई वा? हे काऊन रडून राहिली हो रोशनी?
काही नाही, मी जाऊन येतो हिच्या घरी, त्या जवळची चांगली काढतो आज. आज ना नाही आज ना त्या जवळनं हदस केली हात कराले. हा त्या पोरीले चोरी लागून राहिला दहा हजाराची. हा आम्ही काय त्या पोरीले पैसे आणायला लावतो? हे संस्कार नाही दिले मी ना माझ्या पोरीले. हा पैसे चोरी करायची शिकूनच राहिला तो जवाई शिकवाले.
दहा हजार रुपये? अ, क- क- कायचे दहा हजार रुपये?
पोरीले घेतले म्हणते दहा हजार रुपये, रात्री दिले होते वाटते हिनं वापस त्या जवाईले. आज सकाळी म्हणते म्हणते दिलेच नाही खरं. ह्या पोरीले म्हण राहिली तूनच घेतले म्हणून ते जवाई म्हणते म्हणते.
काल रात्री तर भाऊजीनं माझ्याजवळ दिले होते पैसे दहा हजार रुपये. घनश्याम दादा आणि अन ते जवाई आपले सूरज अ, भाऊजी अ, गेले होते इथं सर. ते त्यानं काल त्याची पार्टी होती वाटते कायची होई तर ते लग्नाची पार्टी दिली असन तर काही असन तर मग ते भाऊजी थोडेसे लावून होते. तर मग मला म्हणे पैसे तुझ्याजवळ ठेवून दे म्हणे, माय पडण्या पुडण्यात जाईन म्हणे, नाही तर कोणी खिशातून काढून घेईन म्हणे, मी राहीन म्हणे याच्यात. तर माझ्याजवळ दिले तर माझ्याजवळ तसेच आहे ते दहा हजार रुपये.
पाय वा आता पाय पाय या जवायचा. हा? एवढी पेतेस कायले मग आठवण नाही राहत तर? आ प्याले पोराजवळ दिले म्हणते या दहा हजार रुपये आणि त्या पोरीले चोरी लावते. थांबवत चाल बरं रोशनी, चाल बरं आता. राहू दे जाऊ दे, सांगूच नको तू रोशन, सांगूच नको, जाऊ दे. मीच पाहतो आता त्याची मजाच घेतो आता मी. आता पिऊन आ, काही बी तिथं हे करते आणि मला सकाळी किती बोलून राहिले आता. आ त्या दहा हजारासाठी देऊच नको, थांब नंतर द्यायचं तू, पहिले पहिले त्याची चांगली काढू दे. थांब ना, मी येतो ना, निर्मला बाईले सांगतो ना कसं राहते ते पोराचे धंगडे. नाही राहू दे, मीच जातो अजून. मग माझी सासू म्हणे एवढी एवढी गोष्ट माझ्याजवळ सांगते म्हणतोय आणि तिकडून मग त्यावरच येते झाली गोष्ट, मागाई बी त्यावरच आली. मग राहू दे, मीच काढतो आता त्याची वाली. बरं झालं यांना सांगितलं रोशन तर मला. काऊन रे तू काऊन असा बसला रे सूरज? आणि काय झालं रे तुमचं आता? आ ते काऊन गेली टेंबलात? आ रोशनी, रोशनी काऊन गेली? मी म्हटलं थांबव तिले, थांबव, पोरील तरी घेऊन जाय म्हटलं, पोरीले घेऊन नाहीच गेली. आ त्या शकुनी बाई जवळ द्या लागलं मला पोरीले. आ आणि मी इकडे तुले पाहत आली, रूम मध्ये नाही, इकडे बसला येऊन खोडावर. काय झालं रे?
काय सांगू आईले? अहो आई नाही का ते जाऊ दे.
काय जाऊ दे जाऊ दे, नेहमीच दोन दिवस झाले का तुमचे नाटक चालू होते? आ तोंड काढच फोडी ना तर त्याला सांगता का नाही काय झालं तर आता?
अहो आई मी नाही का काल थोडंसं नाही का ते घनश्याम दादासोबत होतो तर घेतली होती मी. आता किती दिवस झाले मी घेतली नाही, जबरदस्ती नेलं मला घनश्याम दादानं चाल रे चाल रे करून. आता त्या याच्यात मी ना का नाही अं, रोशनीले मागितले असं, तिले दिले ते मी सकाळी काल ठेवाले पैसे, आणि काल संध्याकाळी मी घेतले. हा काम होते तर आता मग तिकडं चाललोच होतो मी, तर मग घनश्याम दादांमध्ये तिकडं नेलं, तर मग मी ना रोशन जवळ पैसे देऊन दिले. आता मला वाटलं का अं, रोशनीच जवळ आहे पैसे खरं, मग लक्षातच राहिलं नाही मी रोशनले दिले बा म्हणून. आता मला रोशन फोन करून सांगत होता माझ्याजवळ आहे म्हणून पैसे, आणि मी बिनफालतूच रोशनीले बोललो लय, रोशनीलेच म्हटलं.
नालायक कोणाच्या.
आई व लागलं ना हो, एवढ्या जोरात मारत असते का आई? हा डोळा फुटला गिटला असता तर मारायला आता.
फुटला असता म्हणतो अजून? आ फुटला असता म्हणतो अजून डोळा? नालायक कोणाच्या. तुले मांगस सांगितलं होतं आणि मांगस कुताडलं ना किती धरून तुले. आ त्या बापाने झोडपे मारले तुले, मी नाही चापटा मारल्या तरी सुधरत नाही का रे? आ गेला त्या घनश्याम सोबत आ पार्टी पार्टी करून त्याच्या घरी लग्न झालं. तुझं काय झालं रे? झालं होतं ते लग्न? तू काय गेलता त्याच्या सोबत? त्या आली. आ बरोबर आहे, त्या पोरीले तू न म्हणलं आ तुला एवढं सुधरत नाही तर पेट काय ले गेलता काय ले मग? आ गेलता काय ले तू?
आई मी जातच नव्हतो, घनश्याम दादानं मला जबरदस्तीने नेलो आई, मी जातच नव्हतो आई, जबरदस्तीनं नेलं मला घनश्याम दादानं.
काय बाबू, त्या दोस्ताना कोणासोबत ठेवायचा तुले, कोणासोबत नाही ठेवायचा तू ठेव. आ घरात माया पिऊन आला नाही पाहिजे तू. हा तुले सांगतो मी. हा आणि कोणी जर तुले जबरदस्तीनं नेला तर येतच नाही म्हणायचं, येतच नाही म्हणाले नाही तर माया घरात तुले पाय ठेवू देणार नाही. हा तुले सांगतो, ती बायको जाऊ दे, मीच तुले घरात घेणार नाही. हा आता जर याच्यानंतर दिसलं मला माहीतच नाही तू काल रात्री पिऊन होता म्हणून. आ रात्री म्हटलं चुपचाप आलं, जेवलं आणि गेलं म्हटलं मुकू मुकू रूम मध्ये आणि झोपलं म्हटलं हे पट्ट. आ असं वाटलं मला काय माहिती पिऊन आहे म्हणून.
नाही नाही आता नाही पेणार मी, जाणारच नाही आता. ते काल जबरदस्तीने नेलं होतं आई, मी जाणार नाही. मी पेतो का तुला माहित आहे ना मी कधी पेत नाही म्हणून, एखाद्या वेळेसच घेतो मी, कधी पे घेत नाही मी. झालं माझ्या गलतीनं.
टेम्प्या टेम्प्यानं अशी कांडी ना तुले सुरत धरून. आ तुले सांगतो मी, बेकार आहे बरं ते, काही कामाचं नाही आहे ते, घर बरबाद करते ते दारून फारू. तुले सांगतो मी, बिलकुल हात लावलाच नाही पाहिजे, नाही तर त्या बापाले आज सांगीन मी संध्याकाळी तू काल पिऊन होता म्हणून. सांगतो त्या बापाले आता.
बाबाला नको सांगू आई, बाबाला नको सांगू, बाबाला सांगू नको, बाबाला माहीतच नाही, बाबाला सांगू नको, नको सांगू, मी नाही पेणार आता याच्यानंतर.
मी सांगतो ना पण बाबाला तुमचं ना, थांबा मी सांगतो ना, सांगतो मी बाबाला तुमचं ना. तुम्ही काल पिऊन होते ना, मी सांगतो बाबांना.
पागल झाली काय हो तू, काही बडबड करू राहिली, सांगू नको बाबा जवळ.
मीच पागल झाली कारण मी पिऊन राहतो ना, रात्री नशेत मीच राहतो. आ आणि लोकांना चोरा लावतो अशी, लोकांना चोरा लावाले. अहो पण बाई तू अशी लढत लढत गेली माझ्याजवळ. आ मला सांगती ना. आणि रात्री काय झालं तुले सांगा रे? आ लपवा काय ले नवऱ्याचं असं रात्री सांगती ना मला का पिऊन आहे का काय आहे हावाला. आ तवाच काढली असती ना घराबाहेर मी ना काढाले, तवाच काढलं असतं घराच्या बाहेर आणि त्याची चांगली सटक काढली असती घनश्यामची.
हात पकडू पकडू धरला होता मायावाला, याय ना रात्री. जाऊ नको बाहेर, जाऊ नको हॉलमध्ये, रोशनी, बाहेर जाऊ नको. पाय मग तू, पाय मग तू घरात जाय मला, म्हणून मी म्हटलं जाऊ दे आता, म्हणून मी आली नाही सांगाले.
तुमच्या बसना तू घुबड तोंडे.
पाकाचे बोलते द्यायला आहे का थोडसा पस्तावा? थोडसा तरी पस्तावा आहे का मला? तर काही म्हणते, तुलाच पाय पैसे घेतले, तूच तशी आहे, तूच अशी आहे, तूच आहे. आम्हाला किती वानावानाचे बोलले ते, आणि आता सांगू राहिला सो तो रोशन माझ्याजवळ दिले म्हणून पैसे भाऊजीना.
गलती झाली माझ्याकडून, झाली, झालं थोडंसं. आता ते जास्त झालं तर लक्ष- लक्षात राहिलं नाही. आता काय ते पाय पकडू आता मी पाय पकडाले?
हो, ते गलती माझ्याकडून झाली असती तर पण त्या गावात ओरडत फिरले असते, माझ्या घरी गेले असते सांगत सांगत, झाले तुमची पोरगी अशी आहे, तुमची पोरगी तशी आहे, तुमची पोरगी तशी करून. जाऊ दे बाई, आता दे सोडून दे, जाऊ दे. मी नाही मारला त्याला आता दोन तीन चापटा, जाऊ दे. आणि असं काही असलं ना तर माझ्याजवळ सांगायचं पहिले. एवढ्या वेळपर्यंत होऊ काय द्यायचं? आ चांगलं आहे का ते दारू पिऊन लपवायचं नाही असं. माझ्याजवळ सांगायचं असं की आला गेला पिऊन घेऊन तर हा सांगायचं मला, त्याचा बापही झोडपते मग धरून. जाऊ दे आता, दे सोडून गोष्ट. किती बोलले आई ते मला माहित आहे का तुम्हाला? लढून लढून सोडलं. अलमाऱ्या खोलून राहिले, हे खोलून राहिले, त्याच्यात पाहून राहिले, माझ्या साड्या खोलू खोलू पाहून राहिले. अलमारीतल्या बंद्या घड्या केलेल्या, आता कोणत्या होत्या आल्या साड्या? एवढा मारकून जाना करून ठेवला तिथं. चल, मी लावू लागतो तुया साड्या, चल.
त्या बहीण महाबीन तर हे कोणता अभ्यास करून राहिली आता? हे काय कॉलेजमध्ये जातो म्हणते का काय आता त्या श्यामेच्या बायकोचं पाहून? ए छाये, छाये,
आमाय आला का हा वाघोबा? काय झालं ओरडले? हा, का ओरडून राहिले बिनकामाचे?
तू काय करून राहिली? कोणता अभ्यास करून राहिली आता? कॉलेजमध्ये जातो का काय अभ्यास करायले?
ओ बापा बापा, काय होय? हा, तुम्ही जाऊ देऊन राहिले मला कॉलेजमध्ये? हा, बारावी तर झालाय माय. एखादी माणूस असता तर म्हणलं असतं शिकवा समोर. नाही, एक लेकरू लेकरू करून दिलं मला आणि बस बाई बोंबलात आता घरात.
<laughs> ती असाही येते हो मला छाया कधी कधी. अहो प्रमोशन करून दिला ना तू या बिचारे, मस्त एक लेकराची माय झाली ना तू.
हा, दमला तर प्रमोशन प्रमोशन सांगू राहिले मला. कोणतं काम होतं तुम्हाला?
काय करून राहिली होती मग तू याच्यात पुस्तकात?
ते निर्मला काकून ते रजिस्टर दिलं पुस्तक, ते बचत गटाचं. मला म्हणे हिशोब करून ठेव बाई म्हणे, त्याला वेळ नाही भेटला तर करशील का हो बाई म्हणे. मी म्हटलं देतो बा करून, तर म्हणून होय ते पाहून राहिली, हिशोब करून राहिली.
असं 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 होय का? आणि श्याम्या गेला का ते पोरीला आणाले त्या श्वेताले?
गेले ना श्याम भाऊ गेले.
आणि आई तर नाही दिसून राहिली, आई गेली वाटते नाही?
तुमच्या मायचा टोंगया दुखून राहिला होता म्हणून नाही गेली तुमची माय.
आई घरी तर दिसून नाही राहिली, मग कुठं आहे मग ते? घरी तर नाही आहे.
गेली तुमची माय सारा गाव हिंडाले इकडं तिकडं, टोंगया बयास करते, टोंगया दुखते म्हणते आणि फिरते मग इकडं तिकडं.
आई बोलतो काय हो तू बोलाले बाळासारखी? मामा आईली म्हणतो गाव हिंडायला जातो म्हणून. हा, तुला काही बोलायची अक्कल गिकल आहे का नाही आहे? सासूबद्दल काय बोलून राहिली काय नाही, काही समजते का नाही तुला?
आता तुमच्या मायले शिवा दिल्या मी ना का काही दिल्या काही आपलं लावाचं. कुठे वेळचे कुठे गेलते हो तुम्ही? हा, किती वेळचा स्वयंपाक करून ठेवला आणि नुसती हिंडता इकडं तिकडं हिंडाले. हा, दोन तीन दिवस सुट्ट्या घेतल्या लग्नाच्या ना, तुमचं लग्न झालं नाही पटलं, आता कामाला कधी जाता?
का या काय बापाचं खातो का का त्या बाबाच्या घरून आणतो तू माझ्यासाठी खाली? हा, जाईन मी माझ्या मनात राहतो, तेव्हा जाऊ शकलो तेव्हा जाईन. तुला काय करावं लागते? तुला खायला भेटून राहिलं ना दोन टायमाचं, खाताना चुपचाप राहायचा.
माय बाप तुमच्यासारखा विचारते तरी का? हेच देऊन प- पस्तावून राहिले, पोरगी देऊन इथं पस्तावाले. माय बापाच्या तुझ्या बापाच्या घरचं खातो का?
हा, बरोबर आहे. जाय, जेवण वाढून दे मला पहिले, काय बनवलं आणि काय नाही तो.
ना जेव ना. कोण म्हणून राहिले तुम्हाला जेवू नका म्हणून? तुमच्या मागे टाक घेऊन फिरू का सर्व गावात? जेवत नाही, काही नाही. किती याचा स्वयंपाक करून ठेवला. आ, दोन अडीच वाजून गेले सकाळपासूनचे. आ, आता येन मग येन, आता येन मग येन. मी नाही वाढून देत, वाढत बसा जा, घ्या.
जाय वाटाट खात कशी माझ्या भरशावर हा खाले, जाय वाटाट.
मला खातं कशी का म्हणून म्हणून राहिले तुम्ही नाही? आ, आणि बंदच्या बंद घरातलं काम, आ, तुमच्या मायचं, तुमच्या भावाचं, आता लग्न झालं तुमच्या भावाचं, आ, तुमच्या लेकराचं, बंदच्या बंद मला नुसतं दिवसभर हे करा लागते, कामाच काम, कामाच काम. मी कोणाला सांगू मग? तुमच्या जवळ येतो का सांगाले? म्हणतो तुमच्या घरचं मी नाही करत म्हणून. मला सांगू राहिले. एखाद्या वेळेस घेतलं तर आता काय होऊन राहिलं? जा घ्या, नाही देत मी, जा.
दे ना वा छाय, मला माहित नाही कुठं ठेवलं तू ना. दे बरं, दे मग मला मला दे बरं लवकर, जा जा जेवायला दे, दे ना मैराणी, जा.
हो, सारं नोकरानी बनवून ठेवलं. काम असलं म्हणजे बरोबर राणी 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 राणी. हा, नाही तर मग घरातली नोकरानी.
त्या बहीण माय बिन इथं काही दिसूनच राहिलं नाही. काय कुठं आहे ना काय कुठं नाही तर. नाही पोळी दिसून राहिली, नाही भाजी दिसून राहिली, कुठं ठेवलं आणि कुठं नाही तर. इथं छाईचं ठेवलं नाही अजब आहे, कुठं ठेवलं आणि कुठं नाही तर.
दिसलं का? दिसलं का? आ, रुद्राचे बापा, दिसलं का जेवण?
अच्छा बहीण मा बिन वर तर दिसत नाही ठेवलं तिनं. हा, इकडं दिसून नाही राहिलं.
<laughs> एक दिवस जेवण घ्या म्हणलं तुम्हाला, आ, तर काहीचे इथे येऊन आहे चा बहीण माबिन चा बहीण माबिन करून राहिले निसते. आ, <laughs> आणि आम्ही कशी काढत असं इथं स्वयंपाक रूमामध्ये, हा, एवढ्या वेळपर्यंत मग? आणि तुम्हाला साधं जेवण बनवलेलं आहे तर जेवण नाही दिसून राहिलं. इथं गॅसवरच ठेवलेलं आहे, हॉटपॉट ठेवलेला आहे, भाजी ठेवलेली आहे, आणि तिकडे काय पाहून राहिले वर तर?
ती माई मजा उडवत छाय तू. हा, मजा उडवाली. हा, दे ना लवकर जेवण, भूक लागली ना सपाट्यानं, दे ना. काय नाही उडून राहिली माय मजा.
अलग देतो वा, उठा तिथून.
आण लवकर, आण, आण बरं जेवण आण, आण पटकन आण, आण, भूक लागली.
अहो, दम तर घ्या, आणून राहिली ना, दम घे ना. काय बापा, आणतो आणतो. बंद गाव हिंडत. हा, पण इच्छा तर अं, स्वयंपाक घरात त्याला भाजी पोळी दिसत नाही, गॅसवरच ठेवलेला आहे. हा, तरी गोल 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 घुमून राहिले त्याचे. <laughs> चला बापा, वाढून तरी देतो.